नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. उस्मानाबाद लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील आहेत. राष्ट्रवादीकडून घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवतात. आता जिल्ह्यातलं वातावरण कसं आहे नेमकं? उष्णता खूप आहे आणि अशा उष्णतेमध्ये सुद्धा पदाधिकारी प्रचाराला लागलेले आहेत. मी आता उमरगा शहरात आहे, उमरगाच्या बाजूला आहे थोडं, आणि जसे वेळ भेटेल, जसे पदाधिकारी भेटतील मला तसं त्यांना गाठतोय त्यांच्या वेळेनुसार आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. नेमकं हवा काय चालली आणि वातावरण कसं आहे. मी आता लोहारा शहराच्या जवळ आहे आणि आता मी ज्या पदाधिकाऱ्याची मुलाखत दाखवणार आहे ते राष्ट्रवादीचे आहेत. राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश दाजी बिराजदार आहेत, माझ्यासोबत आहेत. आता नेमकं कसं वातावरण आहे? याच्यापूर्वी आता ही राष्ट्रवादीला जागा सुटली होती, याच्यापूर्वी बाणाला निवडणूक बाणा बाण ह्या चिन्हावर निवडणूक लढवली होती. आता राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर इथं लोकसभेची निवडणूक लढवली जाते. महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील आहेत, त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. प्रचार जोरात सुरू झालेला आहे. दोनच दिवस बाकी आहेत आता. वातावरण कसं आहे बघूया थेट. दाजी, काय सांगाल आता की राष्ट्रवादीकडून अर्चनाताई पाटील यांना उमेदवारी मिळाली, तुमचं नाव होतं, मात्र आता तुम्ही प्रचाराला लागलात जोरात, काय सांगाल बरं, कसं वातावरण आहे एकंदरीत?
आज आता मतदानाला मला वाटतं आज तीन तारीख आहे, चार तारीख आहे सॉरी, आणि तीनच दिवस मतदानाला राहिलेले आहेत. आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही प्रचारात एवढी मोठी आघाडी घेतलेली आहे. आता उमरगा लोहाऱ्यामध्ये आम्ही जास्त फिरतोय, जवळपास सहा ते सात सभा आम्ही दररोज घेतोय, काही कॉर्नर बैठका घेतोय, रात्री दहा अकरापर्यंत आम्ही फिरतोय. आणि उमरग्याची सर्व राष्ट्रवादी काँग्रेसची सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी, जे काही मित्रपक्ष आहेत, रासपाचे असतील, लहुजी सेना असेल, सर्व मित्रपक्षांचे सर्व पदाधिकारी एकदम चांगल्या पद्धतीनं कामाला लागलेले आहेत. आणि आम्हाला एवढा कॉन्फिडन्स आलेला आहे की शंभर टक्के ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई राणा जगजितसिंग पाटलांना शंभर टक्के निवडून येणार अशी मला खात्री आहे.
अच्छा, महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत ते सध्या खूप लोकांच्या संपर्कात आहेत आणि चर्चा त्यांची सध्या खूप सुरू आहे, त्याबद्दल काय वाटतंय?
महा
महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत ते संपर्कात आहेत लोकांच्या.
नाही, काय झालं होतं, महायुतीचे उमेदवारांची डिक्लेरेशन खूप जरा उशिरा झाला आणि त्याच्या अगोदर महाविकास आघाडीचे उमेदवार तर फायनलच होते. मग त्यांनी आपलं शड्डू ठोकायला <laughs> चालू केलं, मी पैलवान आहे, मी तयार आहे, माझ्या विरोधात कोण आहे. आणि त्यामुळे चर्चा चालू होती. मला हे मान्य आहे की त्यांनी अगोदर प्रचाराला लागले, मग ते अशा पद्धतीनं ते म्हणले की माझ्या मला कोण फाईट द्यायला कोणी नाही आहे वगैरे वगैरे. तर आजच्या परिस्थितीमध्ये अर्चनाताई राणा जगजितसिंग पाटलाचं डिक्लेअर झालं, आणि माननीय आमचे नेते अजितदादा पवार साहेबांनी या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं आणि सर्व तिन्ही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, आमदार असतील, माजी आमदार असतील, माजी खासदार असतील, या सर्वांना एकत्र करून त्यांनी आज सर्वांवर जिम्मेदारी दिलेली आहे आणि सर्व पदाधिकारी कामाला लागले आहेत. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता जिल्ह्यातला असेल किंवा या टोटल मतदारसंघातला असेल, खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामाला लागलेला आहे. प्रचंड मेहनत घेत आहे. खूप मोठी उष्णता आहे साहेब, आज प्रचंड बेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे आज. आणि दुपारी आम्ही बघत होतो म्हणजे एवढ्या टेम्परेचरला सुद्धा काल आज लोहाऱ्याची सभा झाली, म्हणजे एवढं टेम्परेचर होतं एवढं तरी एक माणूस तिथला हलला नाही. जवळपास दोन ते अडीच तास सभा चालू चालली ती. अडीच तास सभा चा झाल्या असताना सुद्धा एक माणूस हलला नाही आणि प्रचंड गर्दी होती दुपारी उन्हामध्ये, एवढ्या कडक उन्हामध्ये. ह्याचा ध्यो द्योतक काय की हा सर्व समाज आणि सर्व जाती धर्माला, आज लोहाऱ्यामध्ये बघितलं असेल मुस्लिम समाजाची लोकं होती, दलित समाजाची होती, लिंगायत समाजाची होती, धनगर समाजाची होती, मराठा समाजाची होती, सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन आज अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटलांना आमच्या महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देत आहेत.
अच्छा, एकंदरीत तुम्ही जिल्ह्यात आता जरी राजकीय तुल्यबळ जर माहिती जरी असलं तरी दुसरी बाजू जर पाहिली तर या आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना मानणारा वर्गसुद्धा बऱ्यापैकी आहे.
अजितदादांच्या माध्यमातून या भागामध्ये खूप मोठं काम झालेलं आहे. भाऊसाहेब बिराजदार कारखाना आमचा आहे, एकदम चांगला भाव, वेळेवर पेमेंट. बाणगंगा कारखान्याचा चांगला भाव, वेळेवर पेमेंट असेल किंवा पुरात अडकल्या लोकांना मदत करणार असेल किंवा उस्मानाबादचं भुयारी गटारेचं काम असेल किंवा एकवीस टी एम सीमध्ये तुम्हाला आठवत असेल की रामदरा तलावाचं भूमिपूजन अजितदादा पवारसाहेब पाटबंधारे मंत्री असताना त्या रामदरा तलावाचं भूमिपूजन झालेलं होतं. तर अजितदादा पवारांना मानणारा खूप मोठा वर्ग, तरुण वर्ग की विकासाच्या पार्श्वभूमीवर असणारा एक तरुण वर्ग आहे. एकनाथजी शिंदे साहेबांचंही खूप मोठं काम आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या उमरगा तालुक्यामध्ये आमदारांच्या माध्यमातून मोठा निधी दिला आहे. फडणवीस साहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये मोठा निधी आलेला आहे. या सर्व गोष्टीवर एक चांगली सहानुभूती आणि आमचे उमेदवार हे सुशिक्षित आहेत, इंजिनियर आहेत, त्यामुळं खूप चांगलं वातावरण आहे.
असं वाट असं काही लोकातून बोललं जातं आहे की महायुतीच्या उमेदवाराला गॅरंटी नाही की निवडून येण्याची, म्हणून तरी इथं मोदी साहेबांची सभा घेतली, एवढ्या सभा घेत आहेत, असा काही आरोप केला जातोय.
नाही नाही, मोदी साहेबाचा नेत्याची सभा म्हणजे काय अडचणीत असल्यावर घ्यावा असं नाही. प्रत्येक उमेदवार काय करतो, मला निवडून येण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करतो. मी जरी निवडून येणार असू तरीही मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येनं मताधिकाऱ्याने यावं म्हणून प्रत्येकजण आपल्या नेत्याला बोलवत असतो. त्यामुळं मोदी साहेब आपल्या ह्याच्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पहिल्यांदा पंतप्रधान आपल्यात आले आणि हा खूप मोठा मेसेज. काय ती सभा झाली साहेब, मोदी साहेबांची सभा प्रचंड मोठी झाली, प्रचंड मोठा उत्साह होता आणि अशा उत्साहाच्या वातावरणात तुम्ही मोदी साहेबांची सभा घ्या किंवा आम्ही फॉर्म भरताना जो मॉब होता, फॉर्म भरताना कसली मोठी रॅली झाली आणि त्याही वेळेसचा उत्साह कसा असतंय. आता आम्ही तीस पस्तीस वर्षापासून राजकारणात आहे, लोकांचे चेहरे बघितल्यावर लक्षात येतं की त्याच्यामध्ये किती उत्साह आहे. म्हणजे दोन्ही सभेच्या निमित्ताने आम्हाला लक्षात आलं की जिल्ह्यामध्ये प्रचंड उत्साह आज महायुतीच्या बाजूनं आहे.
अच्छा, अ, एकंदरीत असं अ, सर्व जर वातावरण पाहिलं आता तर काय वाटतंय बरं तुम्हाला नेमकं? एका पारड्यामध्ये अ, तुमचं तुल्यबळ जास्त वाटतंय तर दुसऱ्या पारड्यामध्ये जनतेचं पण तुल्यबळ त्याच मापात वाटतंय?
नाही, जनताच आमच्यासोबत आहे <laughs> असं कसं म्हणता येईल. जनता वेगळे आणि आम्ही वेगळे, म्हणजे आम्ही काय हवेतल्या, आम्ही ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते. आता सुरेश बिराजदार हा कार्यकर्ता ग्रामपंचायत लढवलेला आहे, पोलचीट वाटलेला आहे, रोज गावात असतोय, गावात काय चालतं, म्हणजे अशी आमच्यासारखी टीम जे ग्राउंड लेवलला काम करते ना, तसं आम्ही नेते म्हणून नाही करत, आम्ही कार्यकर्ता म्हणून काम करतो. त्यामुळे लोकांचं आमच्याशी जे टॉकिंग आहे, म्हणजे बोलणं आहे, संवाद आहे, त्यामुळे लोक सं जनता आणि आम्ही वेगळे नाहीच आहे ना.
अच्छा, सुरुवातीला तुम्ही अ, अजितदादांनी तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही कामाला लागा, मग तसंच तुम्ही काम केलं जिल्ह्यामध्ये, बैठका घेतल्या, अ, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तुम्ही अ, कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या, चर्चा झाली, राष्ट्रवादीला सीट पण सुटलं आणि तुमच्या नावाची चर्चा पण झाली होती.
हो.
त्याच्यानंतर अर्चनाताईला तर तिकीट भेटलं, मग कार्यकर्त्याचा उत्साह कसा वाटतो काय?
नाही नाही याच्यात काय झालं की मला मान्य आहे की अजितदादांनी मला सांगितलं की सुरेश तुझं काम आहे, तुझा चेहरा सोबत आहे, तू काम कर. आम्ही सहा महिने काम केलं आणि नंतर लक्षात आलं की ते महायुतीच्या घटक पक्षातून चर्चेला थोडंसं एकत्र बसल्यानंतर वेगळा सूर आहे आणि मग त्याने एकत्र बसल्यानंतर अर्चनाताई राणा जगजितसिंग पाटलांना उमेदवारी फायनल केली आणि मला अजितदादांनी बोलून घेऊन सांगितलं की सुरेश तांत्रिक अडचण आहे आणि असं असं आहे. आम्ही आम्ही अजितदादांचे कार्यकर्ते आहोत, राष्ट्रवादीचे हाडाचे कार्यकर्ते आहोत, सुरुवातीपासूनच आम्ही पवार कुटुंबियासोबत आहोत. एक मिनिटात सांगितलं की दादा तुम्ही जो उमेदवार दिलेला आहे किंवा तुम्ही जे म्हणताय ते आम्ही मान्य आहे, काही विषय नाही. आम्ही कसं असतंय, पदाची हाव हे पद मिळालेलं असते, आम्हाला पद मिळाले का, आम्ही ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते, त्यामुळं तसं पदाची हाव नाही का. कसं असते कुठल्याही पदाच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या पदाच्या माध्यमातून लोककल्याणार्थ काय केलं हे महत्त्वाचं असते.
हम्म.
काय करणार आहे तुम्ही पद घेऊन, काय तुम्ही काय हवेत राहणार आहे? तुम्हाला उलटं जास्त मेहनत करावी लागेल. एखादं पद मिळालं की प्रचंड काम तुम्हाला करावं लागेल, हे महत्त्वाचं आहे ना. त्यामुळं तसं काही आम्हाला पद नाही मिळालं आम्ही नाराज आहे असं काहीच नाही.
कसं पाहता अर्चनाताईकडे आता?
अर्चनाताईकडे एक चांगला उमेदवार, सक्षम उमेदवार आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून उपाध्यक्ष म्हणून मी जिल्हा परिषद सदस्य होतो कालच्या काळामध्ये, तेही दहा वर्ष जिल्हा परिषद सदस्य होत्या. त्यानंतर आमच्या काळामध्ये त्यांनी जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद उपभोगलेलं आहे. ते उप उप उपाध्यक्षपदाच्या काळात त्यांनी खूप चांगलं काम केलं. मी बघितले संध्याकाळी नऊ दहापर्यंत महिला असूनसुद्धा ते संध रात्री स्वतः बसून क कर्मचाऱ्याच्या बैठक घ्यायच्या, अधिकाऱ्यांच्या बैठक घ्यायच्या, कार्यकर्त्यांच्या भेटीगेटी घ्यायच्या आणि त्यांचा जो कामाचा धडाका बघितला आहे आम्ही, तो खूप वाखाणण्याजोगा आहे आणि ते चांगलं काम करतील आणि ते शंभर टक्के योग्य आहे. महिला म्हणून आपल्याला सन्मान केलाच पाहिजे, महिलांना प्रतिनिधित्व दिलंच पाहिजे. आदरणीय अजितदादांनी महिलांना एक संधी दिलेलीच आहे. तुम्ही एवढंच नाही, तुम्ही आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात अजितदादांच्या नऊ नवरत्न जर बघितलं म्हणजे संजय बनसोडे दलित समाजाचे आहेत, हसन मुश्रीफ मुस्लिम समाजाचे आहेत, आमचे बाबा आत्राम ओबीसीचे आहेत, एक महिला ओबीसी दिलेला, असे जे स सर्व समाजाला सोबत घेऊन जाण्याचं अजितदादांचं आणि महायुतीचं जे धोरण आहे ना, त्याच्यामध्ये आपण परफेक्ट बसतो.
अच्छा, एक तुम्ही राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून आता तुमचा संदेश काय असेल?
आता तुमच्या माध्यमातून मी जनतेला अपील करेल की आपल्याला विकासाच्या दृष्टीनं आपल्याला चालायचं आहे, कुठंतरी भूलतापाला आपण बळी पडायचं नाही आहे. विकासाच्या बेसवर आपल्या जिल्ह्याचा, आपल्या मतदारसंघाचा विकास करायचा असेल, आपल्या जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी आणायचं आहे. आता रामदरामध्ये तीन महिन्यात पाणी पडतंय, तिथून आमच्याकडे सहाव्या टप्प्यातलं पाणी आमच्या दोन तालुक्यात येणार आहे, जिल्ह्यात येणार आहे. त्यासाठी मोठा निधी लागणार आहे आणि हा निधी येणारा मला वाटतंय चार जून नंतर तर मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत.
अच्छा.
ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. असं असताना आप त्यांच्या विचाराचा जर आपला महायुतीचा उमेदवार आम आपण खासदार केलो तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होती ना. म्हणजे एवढा मोठा निधी लागणार आहे. आता हा निधी आपला महाराष्ट्र शासन आणि केंद्राचा मिळू शकतो आणि आमच्या जिल्ह्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपला जिल्हा पठारावरचा जिल्हा, आपल्या जिल्ह्याला कुठूनही बाहेरची नदी येत नाही, कुठून बाहेरचा एक थेंब येत नाही, तर आपल्या जिल्ह्यावरच पडणारा थेंब आपण गोळा करतो. इथंच प्रत्येक मांजरा घ्या, तेरणा घ्या, सर्व नद्या हे इथूनच उगम पावलेले आहेत. त्यामुळं आपल्याला बाहेरचं पाणी आणल्याशिवाय पर्याय ना. साहेब, आता दुष्काळ आहे. माझ्या गावचं उदाहरण घ्या, मी माझ्या गावामध्ये चार आम्ही विहिरी घेतले, चार तळ्याच्या खाली शेकडो बोर आहेत, सगळे ड्राय झाले. गावात आज तेरा का चौदा अधिग्रहण केले तरी पाणी पुरत नाही. अशा परिस्थितीमध्ये हे भीषणच आहे ना. अशी पाणी टंचाई जवळपास तीन चार वर्षाला एकदा दुष्काळ पडतो. आपल्याला हे दुष्काळ पाचवीला पुजलेला आहे. त्यामुळं आपल्याला उजनीचं कृष्णा खोऱ्याचं पाणी सुरुवातीला डॉक्टर पदमसिंह पाटलांनी हे सुरुवात केली. अभंगे नावाचे इंजिनियर होते, आम्ही त्यावेळेस बघत होतो. आम्हाला एकदा प्रेझेंटेशनला डॉक्टर साहेबांनी आम्हाला बोरसोबत नेलेलं होतं. अभंगेने ते प्रेझेंटेशन केलं होतं की पाणी कुठल्या टप्प्यातून कसं यायचं, कुठं ठेवायचं, तिथून कुठं बाय ग्रॅव्हिटी कुठं जायचं, लिफ्ट कुठं, फाय टाइम्स लिफ्ट होतं ते.
ते मला आठवतं ते. तर त्याच्यातून आज आपल्या जिल्ह्याला त्या पाण्याची खूप गरज आहे. शेतकरी तर हवा हा हलाखीचे जेवण करतो, काहीतरी दोन एक दोन वर्ष चांगले झाले परत दुष्काळ येतो, पुन्हा आमचा शेतकरी अडचणीत येतो. अशा मोठ्या योजना राबवण्यासाठी आपला खासदार हा संसदेमध्ये आमचा आवाज म्हणून तिथं गेला पाहिजे आणि तो महायुतीचा असायला पाहिजे. राष्ट्रवादीचा चिन्हावर लढवलेल्या अर्चनाताई ह्या खूप महत्त्वाचा आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा विषय आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडे कसं पाहता तुम्ही?
महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी गेले पाच साडेचार वर्ष पाच वर्ष झालेत, त्यांनी काय केलं मला प्रश्न आहे की विकासाचं काय केलं तुम्ही? तुम्ही या जिल्ह्यासाठी काय एखादा रोजगार आणला का? शेकडो आज शेकडो नाही हजारो नाही लाखो तरुण आमच्या भागातले आज ह्याला जात आहेत, पुन्हा मुंबईला जात आहेत, रोजगारासाठी जात आहेत, बिचारे परेशान होत आहेत, आई वडील इकडं ते तिकडं. अशा परिस्थितीमध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार होणारा रोजगार निर्माण होणारा केंद्रातून एखादा योजना का आपण आणू शकलो नाही? आमच्या जिल्ह्याला जे महत्त्वाचं आहे पाण्याचा विषयावर आपण केंद्रातून काही केलं का? आता आपण जे हायवेवर चालतोय ते हायवे सुद्धा एवढे प्रचंड दुरावस्था झालेली आहे. पाच वर्षात तुम्ही काय केलं? अहो शेकडो लोक मृत्युमुखी पडले, अपघात झाले आणि त्याचं त्याला जिम्मेदार कोण? त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराविषयी लोकांच्या मनात सहानुभूती नाही आहे. लोकांना आता कळून चुकलंय की सोशल मीडियावर टाकून नुसतं गावात तुम्ही काय केले, तालुक्यात काय केले, मतदारसंघात काय केले, हा आमचा शेतकरी असेल, आमची या जिल्ह्यातली जनता आहे, जागरूक आहे, त्यांनी ओळखलंय की नुसतं सोशल मीडियावर टाकून नौटंकी करून नाही चालत. याच्याच दृष्टीनं आता महत्त्वाचा आहे विकास. होय, आमचा जिल्हा मागासलेला आहे, कारण आमच्यात पाणी नाही आहे, आमच्यात मार्केट नाही आहे. हे सगळं निर्माण करायचं असेल तर केंद्र शासन सागर आहे सगळं. आपण महा आपण नद्या आणि ओढ्यात आपण महाराष्ट्राचा महाराष्ट्र शासन म्हणजे एखादी नदी, केंद्र शासन सागर आहे, दुष्काळ पडलं तरी आटत नाही. तिथला निधी, तिथला योजना आपल्याकडं आणणं हाच अजेंडा आज खासदारकीच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महत्त्वाचा आहे ना.
अच्छा, तर हे होते राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार. मी तुम्हाला त्यांची लोकसभेच्या अनुषंगानं लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार यांच्याच पक्षाला आता घड्याळ चिन्ह, यांच्याच पक्ष आहे घड्याळ चिन्हावर निवडणूक जे लढवणारे उमेदवार आहेत ते अर्चना पाटील आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत उस्मानाबाद लोकसभेच्या. त्या अनुषंगानं मी त्यांची मुलाखत दाखवलेली आहे. नेमकं ग्रामीण भागात काय चालतंय त्या अनुषंगानं मी तुम्हाला सतत दररोज वेगवेगळ्या मुलाखती दाखवतोय, वेगळे विषय दाखवतोय. नेमकं काय चाललंय हे बघायचं असेल तर आमचं एकमेव असं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी वीस लाख आहेत. जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल फक्त TODAY SAMACHAR आहे. विषय छोटा असो, मुलाखत असो किंवा काही कुठलाही विषय असो, बघायचं असेल तर आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यांना मला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उमरगा, उस्मानाबाद, धाराशिव.